मोरया.
परत चाललेत, परत पुढच्या वर्षी येण्यासाठी.
गणपती बाप्पा. हॅलो गाईस, मी बांगडे बिल्ला स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज चाललेलो आहोत मामाकडे. तर मामाकडे गणपतीचं विसर्जन आहे, सगळेजण वाट बघतात आणि रात्र पण झालेली आहे. तर गाडीवरनं जायचं आहे, सावकाश जाऊ. तर भेटूया आपण डायरेक्ट सावंतवाडीला. पाऊस ना जरा जास्त जोरात पडूक लागलेलो असा, तर आम्ही जरा आडोशाक थांबलेलो असा, पाऊस जरा कमी होते मगच आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू करतो. काही समोर एवढं काळोख असा ना, गाडी चालू पण थोडी जरा फाटता माझी, थोडं जरा घाबरूक होता गाडी चालू पण.
एको पण गाडी नाही.
आणि गाडीवालो पण नाही दिसत हा आजूबाजू. पण सावंतवाडीमध्ये एंटर झालेलो आहोत. तर आता आपण जाणार आहोत मार्केटला प्रसाद घ्यायला बाप्पाला. प्रसाद घेऊन मग डायरेक्ट घरी जाऊ. तसं दर्शन घ्यायला खूप वेळ झाला आहे, पटापट दर्शन घेऊ आणि विसर्जनाला जाऊ. आता आपण मार्केटला पोचलेलो आहोत. मंडळी, आपण पोचलेलो आहोत मामाच्या घरी. माझी गणपतीची मूर्ती. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती चालले चैन पडे ना अशी रचू जा खालना जा जा खालना.
गाव आम्हाला. एक प्रथा असते खालना जायची.
प्रेम गेलो जा काही नाही या. हा जा, हा झालं, बस झालं. ए तीनदा फिरव बाबा. पूर्वा. ए पल्लवी ये, अथर्व ये, ये खालना जा, चल जा अथर्व.
मोरया मोरया.
रे व्यवस्थित लक्ष ठेव आमच्यावर.
कसं वाटतंय आज गणपती बाप्पा घरी चालले त्यांच्या गावी?
थोडस दुःख होत आहे, पण बरं आहे, चांगलं आहे. <laughs> परत चाललेत, परत पुढच्या वर्षी येण्यासाठी.
गणपती बाप्पा.
मोरया म्हणा मोरया. ए ते शॉर्ट घे ना.
मोरया. गणपती बाप्पा.
मोरया. गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार.
लय जोरदार तयारी, उडवून टाका बार.
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे म्हणा मोरया, अरे म्हणा मोरया, अरे म्हणा मोरया, अरे गणपती बाप्पा. तिने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया, गजानना. हे फुलामध्ये शोभतात जास्वंदी, अरे फुलामध्ये शोभतात जास्वंदीची फुले, अरे गजानना गणराया आम्ही तुझे. अरे दुधातून दही बने दयातून ताक, अरे दुधातून दही बने दयातून ताक.
जसं जसं गणपती विसर्जन तळ येतोय तसं उत्साह वाढत चाललाय. बाप्पाला आनंदाने नाचत वाजत गात आणि आरती म्हणत निरोप दिला जातोय. तर तुम्ही बघू शकता.
तोच उत्साह निरोप देताना पण दिसतो. तर आपण तळ्याच्या काठी पोचलेलो आहोत. ते बाप्पाला निरोप दिला जाणार आहे, त्या जागेवरती पोचलेलो आहोत. जाव करता धरता विघ्नाची, दुर्वी दुर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, जय देव जय देव जय माना कामना पूर्ती, जय देव जय देव.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी गणपती चालले.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
वा देवा गणपती गजानना, पुढच्या वर्षी व्यवस्थित रे बाबा.
तर बाप्पाला आता निरोप देण्याची वेळ आलेली आहे. आता सगळीजण बोटीत ना बाप्पाला निरोप द्यायला.
सगळ्यांना व्यवस्थित होऊन दे, आमच्या घरी बाळ व्यवस्थित हे होऊन दे, आई आणि सगळं व्यवस्थित राहून दे देवा.
गणपती बाप्पा.
मोरया!
खिरापत खाऊची वेळ येली. गणपती विसर्जन झाले की खिरापत थोडीशीच खिरापत मिळता. तर अखेरीस आता 5 दिवसाच्या गणपतींचा निरोप समारंभ संपूर्ण झालेला आहे. बाप्पा आपल्या घरी गेलेले आहेत. थोडंसं वाईट वाटतंय, पण पुढच्या वर्षी नक्की बाप्पा येतील तेवढ्याच ओढीने आणि आम्ही त्यांची आतुरतेने वाट बघू.
आतुरतेने वाट बघ.
तर आता मामाचे 5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
Like, comment, share and subscribe. सगळ्यांनी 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 एकदम खूप मेहनत करतो या ओंकारसाठी. एकदा प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि आपली बेल आयकॉन तोडून टाका.
जयदेव जयदेव.
बोला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया.
लवकर या.